खंड्या नावाच्या बैलाच्या दशक्रिया निमित्त तुम्ही इथं आलात तर काय सांगाल?
हजार दशक्रिया असेल आणि बैलाचा माझ्या पाचवा सातवा दशक्रिया असेल. मला सकाळी निघताना घरातून डोळे असे भरून आले. मोठ्या मोठ्या माणसांच्या दशक्रिया विधीला गेलो, पण त्यांना कधी असं जाणवलं नाही. त्यांना विचारलं, का रे बाळांनो तुम्ही काय येणार होता? त्यांनी खंड्या पळणं पाहिलं आणि दादांचं त्या बैलावरलं प्रेम पाहिलं. जीवापाड जमतोच, त्याच्या दावणीला असणारी गाय असेल, बैल असेल, वासरू असेल. मी स्वतःही एक नंतर त्याच्याविषयीचा लळा तुम्ही जर पाहिलं तर दादांचा मुलगा ह्या खंड्याच्या अगदी अंगावर झोप.
पूजन करण्यासाठी, या खंड्याबाल्याचं पूजन करण्यासाठी मी राहुलदादा जाधव या गाडा मालक शौकीनांना विनंती.
खंड्या जाईन असं वाटलं नव्हतं, त्यांनी जायला नव्हतं पाहिजे. सगळ्यांना इतकं दुःख.
काशीनाथ मामा तापकीर दादा आपणाला विनंती आहे, आपण या ठिकाणी गाथा पूजन. हरिभक्तीपर्यंत दत्ता मामा बुर्डे यांनाही विनंती आहे, आपण या ठिकाणी गाथा पूजन करण्यासाठी या ठिकाणी यायचं आहे, आपण या ठिकाणी यायचं आहे. प्रसिद्ध गाडा मालक मुरली भाऊ बनकर विनंती आहे, आपण या ठिकाणी. प्रसिद्ध गाडा मालक अंकुश भाऊ जाधव आपणा दशक्रिया संपन्न होत असताना जगताप परिवार राहुल गाडी अभ्यासक हरिभक्तीपरायण संतोष महाराज काळजे यांचे या ठिकाणी प्रवचन रूपी सेवा संपन्न होणार आहे. कृपया ग्रामस्थांच्या वतीनं विशालदादा लोंढे प्रसिद्ध गाडा मालक आपणासही विनंती आहे, गाडा मालक गाडा शौकीन यांना विनंती, आपण या ठिकाणी स्थानापन्न व्हायचं आहे.
खंड्या जाईन असं वाटलं नव्हतं, त्यांनी जायला नव्हतं पाहिजे आणि सगळ्यांना इतकं दुःख झालं. खूप तो छान होता, अख्खा सगळ्यांना लळा लावला त्यांनी, सगळ्यांना जीव लावला, जिथे जाईन तिथे बारी बसवली. आज तो गेल्यामुळे सगळं घर वगैरे सगळे कोसळलेत, माणसं सगळे रडतात, कोणालाच काय सुचत नाही.
या ठिकाणी गाथेचं पूजन करण्यासाठी लोंढे परिवाराचे नातेवाईक काशीनाथ मामा तापकीर दादा आपणाला विनंती आहे, आपण या ठिकाणी गाथा
आणि तो परत यावं असं आम्हाला पण वाटतं. शुभंकरी अंकुश जाधव.
कशा पद्धतीने सांभाळ केला होता
पूजन करण्यासाठी या ठिकाणी यायचं आहे.
हा,
कशा पद्धतीने सांभाळ केला होता?
त्याला छान, त्याला असं पळायला वगैरे सोडायचे, खायला प्यायला जिथले.
हरिभक्तीपरायण दत्ता मामा बुर्डे यांनाही विनंती आहे, आपण या ठिकाणी गाथा पूजन करण्यासाठी या ठिकाणी यायचं आहे.
तो असं मालकाला बघितलं की हंबरायचा, उठून उभा राहायचा. त्यांनी खूप केलं म्हणजे
सौभाग्यवती मंगलताई जाधव आपणास
खंड
प्रत्येक घाटात गेला की बारी बसायची त्याची.
विनंती, आपण या ठिकाणी यायचं आहे.
खंड्याबरोबर काय काय आठवणी होत्या तुमच्या?
खंड्या असा होता, त्याला जीव लळा लय लावला त्याने आम्हाला.
प्रसिद्ध गाडा मालक मुरलीभाऊ बनकर आपणासही विनंती आहे, आपण या ठिकाणी येऊन गाडा पूजन करण्या बैलगाडा खंड्याचं पूजन करण्यासाठी या ठिकाणी यायचं आहे.
तो उठायचा, हिंडायचा. मला नाही एवढं बोलायचं जमणार हो.
तर या अ, बैलाचं निधन झालेलं आहे आणि माणसांप्रमाणे याचा दशक्रिया विधी या ठिकाणी करण्यात आलेला आहे. अ, काय सांगाल, काय आठवणी आहेत?
अपेक्षितच नव्हतं की एवढ्या लवकर आम्हाला आमचा बैल सोडून जाईल. खंड्या म्हणजे आमच्या परिवारातील सदस्य. गेल्या साडेपाच वर्षापासून आमच्याकडे असलेला खंड्या कधी मागे वळून पाहून दिलं नाही. कायम स्पर्धेमध्ये नंबर काढणारा आणि आमच्या प्रत्येक सदस्याने, आमच्या बैलगाडा संघटनेला संघटनेमधील प्रत्येक व्यक्तीने खंड्याला आपल्या भावाप्रमाणे, आपल्या मुलाप्रमाणे जपलं. खरं तर ज्यावेळी हा अंकुश जाधवांकडून आम्ही बैल घेतला त्यानंतर त्याचं पालनपोषण हे घरातल्या व्यक्तीप्रमाणे केलं आणि मुकाप्राणी हा निस्वार्थी असतो त्याच पद्धतीने त्याने आपलं जीवन जगलं. कायम आमचं, आमच्या परिवाराचं, आमच्या संघटनेचं कायम नाव वाढव वाढवण्याचं काम केलं. ज्या ज्यावेळी कधी बैल झुपायला कमी असताना जरी खंड्याला झुपला तरी त्यांनी मान खाली जाऊ दिली नाही. अभिमानाने आणि ताटमानेने आम्हाला घाटातून वर जाण्याची संधी खंड्याने दिली. आणि म्हणून प्रत्येक वेळी आपण जीवन जगत असताना आपल्याला जो आनंद हवा असतो तो आनंद आम्हाला आमच्या खंड्याने दिला. परंतु खंड्या एवढ्या कमी वयामध्ये आणि एवढ्या अचानकपणे आम्हाला सोडून जाईल असं आम्हाला कधी वाटलंच नव्हतं. खंड्याला शेवटी आम्ही बुट्टेवाडीत झोपल्यानंतर देखील त्या ठिकाणी त्यांनी कमी सेकंदामध्ये बारी लावली, घाटाचा राजा झाला. परंतु वर गेल्यानंतर दुर्दैवानं खंड्या आम्हाला सोडून गेला. जे आम्हाला अपेक्षित नव्हतं ते अचानकपणे दुःख हे आम्हाला त्या ठिकाणी झालं. परंतु खंड्या जिथेही कुठे असेल तिथं सुखी असेल असं आम्हाला आतोनात वाटतं. कारण की खंड्यानी आपल्या जीवनामध्ये एक प्रामाणिकपणेच आमचं सुद्धा नाव वाढवलं. आणि म्हणून मला परत परत हेच वाटेल की खंड्या कोणत्याही रूपात येऊ, आमच्याच घरी येऊ. खंड्या
खंड्याचं वय किती होतं आणि खंड्या कुठून तुम्ही?
खंड्या खंड्याला आम्ही विसरू शकत नाही. आज आमचा परिवार असेल, जगताप परिवार असेल किंवा आमची संघटना संप सर्वजण असतील, अगदी मनापासून जपलं म्हणून खंड्याने आमचा नावलौकिक वाढवला. खंड्या कोणत्याही जन्मी कोणत्याही रूपात येऊ पण आमच्याकडे येऊ हीच मी देवाकडे प्रार्थना करेल. आणि खंड्याला मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. खंड्या साडेपाच वर्षाचा होता, परंतु खंड्या अजून खूप वर्ष जगला असता, पण जे नियतीला मान्य नसतं त्या त्या काळापुढे आपण काही करू शकत नाही. पण खूप मोठं दुःख खंड्या आम्हाला अचानकपणे देऊन गेला. हे दुःख आम्ही विसरणार नाही. आज खंड्याचा विधी या ठिकाणी होत असताना खरं तर खंड्याने जे जे काय आमचं नावलौकिक वाढवण्यासाठी केलं, म्हणून आपलं जे कर्तव्य आहे घरातल्या व्यक्तीप्रमाणे सर्व विधी या ठिकाणी आम्ही आमच्या संघटनेच्या माध्यमातून केलेला आहे. आज दसक्रिया विधी आहे, आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात, आमच्या दुःखामध्ये सहभागी झालात, त्याबद्दल मी आपलं सर्वांचं ऋण व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
मला जवळून पाहिलं नसेल पण त्याला पाहिलं, त्याचं पळणं पाहिलं आणि दादांचं त्या बैलामधलं प्रेम पाहिलं आणि खऱ्या अर्थानं जर लहान मुलांचे डोळे भरून येतात. शेतकरी हा बैलाला आपल्या जीवापाड जपतोच, त्याच्या दावणीला असणारी गाय असेल, बैल असेल, वासरू असेल. मी स्वतःही एक शेतकरी आहे, माझ्याही दावणीला चार दोन जनावर आहेत, पण इतकं निरपेक्ष प्रेम केल्यानंतर त्याच्याविषयीचा लळा तुम्ही जर पाहिलं तर दादांचा मुलगा हा खंड्याच्या अगदी अंगावर झोपलेला आहे, तो शांत बसलेला आहे. इतकं निरपेक्ष प्रेम माणूस सुद्धा करू शकत नाही. एखादा बैल जर बांधावर गेला आणि शेतकऱ्याने आवाज जर दिला तर पलीकडचं.